रावेरमधला आपण आढावा घेतोय. रावेर मतदारसंघामध्ये विधानसभा क्षेत्रानुसार टक्केवारी काय आहे? विधानसभा क्षेत्र मलकापूर इथं आमदार राजेश एकाडे काँग्रेसचे आमदार आहेत. इथं मतदानाची टक्केवारी पाहिली तर 67.38% आहे. मुक्ताईनगर विधानसभा क्षेत्रामध्ये चंद्रकांत पाटील अपक्ष आमदार आहेत. या भागामध्ये मतदानाची टक्केवारी 64.87% आहे. रावेर विधानसभा क्षेत्रामध्ये शिरीष चौधरी काँग्रेसचे आमदार आहेत. इथे 70.81% मतदानाची टक्केवारी आहे. भुसावळ विधानसभा क्षेत्रात संजय सावकरे भाजपाचे आमदार आहेत. इथं मतदानाची टक्केवारी 57.38% आहे. तर चोपडा विधानसभा क्षेत्रात लता सोनावणे शिवसेनेच्या या आमदार आहेत. इथे 62.33% मतदानाची टक्केवारी आहे. जामनेरमध्ये गिरीश महाजन भाजपाचे आमदार आहेत. इथे 63.33% मतदान झालंय.
महायुतीच्या उमेदवार रक्षा खडसे व श्रीराम पाटील व संजय बामणे यांच्यामध्ये मोठी चुरस रंगली होती. महायुतीच्या उमेदवार रक्षा खडसे यांनी म्हटलं होतं की श्रीराम पाटील हे नवचेहरा आहेत, आम्हाला मात्र देशाचं अस्तित्व सिद्ध करायचं आहे. श्रीराम पाटील यांना स्वतःचं अस्तित्व सिद्ध करायचं आहे. एक मोठा यामध्ये आरोप प्रत्यारोप यामध्ये रंगलेले होते. त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार आहेत संजय बामणे यांनी म्हटलं होतं की आजपर्यंत 10 वर्षामध्ये कुठलाही विकास महायुतीकडून भाजपकडून हा करण्यात आलेला नाही. यामध्ये संपूर्ण जर विचार केला तर रावेर लोकसभेमध्ये संजय बामणे यांना जर मताधिक्य जास्त मिळालं त्याचा फायदा हा महायुतीच्या उमेदवार रक्षा खडसे यांना होऊ शकतो. त्याचप्रमाणे जर संजय बामणे यांना कमी मते मिळाली तर याचा फायदा महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीराम पाटील यांना होऊ शकतो, असा अंदाज हा राजकीय विश्लेषकांनी व्यक्त केला असून यामध्ये या महायुतीच्या उमेदवार रक्षा खडसे हे जवळपास 50,000च्या मताधिक्याने यामध्ये निवडून येऊ शकतात.
रावेरमध्ये तिसऱ्यांदा रक्षा खडसे यांना तिकीट देण्यात आलेली आहे. तिसऱ्यांदा त्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत, तर त्या आता हॅट्रिक करणार का? कारण खडसे विरुद्ध खडसे अशी लढत रावेरमध्ये पाहायला मिळेल असं बोललं जात होतं. त्यामुळे रावेरचा कौल कुणाला जाणार, राजकीय विश्लेषकांचं मत याबाबतचं जाणून घेतलं. काय म्हणतायत पाहूयात.
रावेर लोकसभेमध्ये या वेळेला साधारणतः 2.5% जास्त मतदान झालेलं आहे. यातील 9 मतदारांची वाढलेली संख्या जरी लक्षात घेतली तरी 2.5% वाढलेला हा अतिशय महत्त्वाचा फॅक्टर या निवडणुकीमध्ये ठरू शकतो. रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान 2.5% सुमारे वाढलेलं आहे. यातील सर्वाधिक जे मतदान यावल रावेर विधानसभा मतदारसंघातून झालेलं आहे, तर सर्वात कमी हे भुसावळमधून झालेलं आहे. एकतर असं आहे की स्वतः श्रीराम पाटील जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत ते स्वतः रावेरचे रहिवासी आहेत आणि त्यांच्या रहिवास असणाऱ्या मतदारसंघातून सर्वाधिक 70% मतदान झालेलं हे लक्षणीय मानलं जात आहे. त्या खालोखाल एक साधारणतः 37% 67% जास्त मतदान हे रक्षाताई खडसे यांचा रहिवास असलेल्या मुक्ताईनगर बोदवड मतदारसंघातून वाढलेलं आहे. तर दोन्ही जे प्रबळ उमेदवार आहेत त्यांच्या मतदारसंघामधून मतदानाचा टक्का आपल्याला वाढल्याचे दिसून येत आहे.
रावेरचा कौल कुणाकडे जातोय, काय अंदाज येतोय तो आपण पाहिला, विश्लेषकांचं मत सुद्धा याबाबतचं ऐकलं आणि त्या मतदारसंघामध्ये विधानसभा क्षेत्रामध्ये जी मतदानाची टक्केवारी आहे त्याचा आढावा सुद्धा आमच्या प्रतिनिधींनी आपल्या पुढे मांडलेला आहे. त्या